राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
150 जणांचं कुटुंब, विद्युत रोषणाईचा खर्च, दिवसाला हजारो रुपये जागेचं भाडं, तुटपुंजे प्रेक्षक यामुळे कोल्हापुरात दिमाखाने दाखल झालेल्या ग्रेट बॉम्बे सर्कसच्या व्यवस्थापनावर आमदनी अठन्नी खर्चा रुपय्या अशी बिकट वेळ आली आहे. सध्या कोल्हापुरात ग्रेट बॉम्बे सर्कस दिमाखात दाखल झाली आहे. रोज दुपारी 2 शो, त्यामध्ये 4:30 ते 7, सायंकाळी 7:30 ते रात्री 10:30पर्यंत ग्रेट बॉम्बे सर्कसचे शो दर्शकांसाठी ठेवले आहेत. रविवारी एकूण 3 शो असतात. असे असले तरी या सजीव कलेला प्रेक्षकांनी दाद देण्याऐवजी पाठ फिरवल्याने दिवसा 16,000 रुपये भाडे भागवताना व्यवस्थापनाच्या नाकीनऊ आलेत. कोल्हापुरातील महापालिकेच्या हद्दीत या सर्कशीचा लवाजमा असल्याने शासनाने यांचा आर्थिक भार उचलून ही कला जिवंत राहण्यासाठी सिंहाचा वाटा उचलण्याची गरज आहे, असे मत सर्कसप्रेमींमधून व्यक्त होते. ग्रेट बॉम्बे सर्कसमध्ये श्वान सोडल्यास अन्य कोणतेही प्राणी नाहीत. सर्कशीचा प्रारंभ जोकरच्या कलाकारांच्या शारीरिक कसरतीने होतो. विद्युत रोषणाईमध्ये या कलाकारीला अधिक सुंदर रूप येते. सर्कशीतील कलाकार देखील आपल्या कसरतीला टाळ्यांची दाद मिळावी या अपेक्षेने खुर्च्यांकडे पाहतात, मात्र त्यांचा भ्रमनिरास होतो. गर्दी आणि दर्दी दोन्ही घटक दुरापास्त झाल्याने सर्कस सुरू राहते. मात्र सर्कशीतल्या कलाकारांच्या आयुष्याची सर्कस पाहायला मिळते. यांच्यासारखे दुसरे दुःख नाही. ग्रेट बॉम्बे सर्कसमध्ये Africa, Ethiopia, Italian, Ecuador, Nepal अशा विविध देशातील युवक युवती आहेत. आपला देश सोडून घर प्रपंचासाठी या कलाकारांनी सर्कस हा प्रांत निवडला. एखाद्या ऑलिम्पिक वीरास लाजवेल असे कौशल्य इथे पाहायला मिळतं. मात्र कला आणि कलाकार जगवण्यासाठी करवीर पंचक्रोशीतील हौशी कलाकार लोकांनी किमान एकदा सर्कस पाहण्यासाठी यावे अशी अपेक्षा ग्रेट बॉम्बे सर्कसच्या व्यवस्थापनाने केली आहे. तेव्हा भावांनो, एकदा यायला लागतंय. प्रतिनिधी शब्दा सौंदलगे.